काय नाही त्रास द्यायचा विषय नव्हता फक्त ते मला फोन मी राहतो हिरानंद मेडोसमध्ये मला मी प्रोडक्शन कम्प्लीट केली आणि आमचे एस पी साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि रितसर मी कंप्लीट केली एवढेच विषय आणि पोलिस पूर्ण विश्वास आहे रितसर कंप्लेंट दाखल झाल्यानंतर इथं ते तपास करतील आरोपी पकडल्या गेल्यानंतर त्यांच्या स्टेटमेंटमधून त्याच्यामागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्यामागे कोण असेल तर आपलं फर्स्ट होईल आता निवडणुकाजवळ आलेत कुठेतरी बदनामीचं प्रकरण होते आणि म्हणून त्या कारणाने आपण हा तपास योग्य रीतीने चालू आहे आणि त्याचा तुम्हाला सगळ्यांना निष्पन्न होईल आणि ट्रायफ वगैरे असा प्रकार नाही आहे मी त्या व्यक्तीला कधी पाहिलं नाही किंवा तिने मला पाहिलेलं नाही आहे मी कधी व्हिडिओ कॉल उच्चलो फक्त फोटो वगैरे असतील फोटो वगैरे पाठवणे वगैरे हा प्रकार होता एस एम एस करणं प्रकार होता आणि मग मला मदत पाहिजे पैसे वगैरे पाहिजे मी सरळ कंप्लेंट दिली एवढाच विषय बोलणं सर किती त्रास जाणवतो कारण की सरळ तुम्ही तर पॉलिटिकल लोक आहात सर्वसामान्य लोकांना अशा प्रकारचा किती त्रास जाणवतो नाही मला बाकीच्यांचं माहीत नाही मला जे झालं जे जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न लावता मला गणपतीच्या उत्सवमध्ये आता वेळ नव्हता नवरात्री उत्सव चालू होते आणि असं मला वेळ भेटल्यानंतर मी सरळ मी पोलिस कंप्लीट करून रिसर कंप्लीट केली आणि गावी पण माझ्या पोलिसांना सूचना केल्या सगळ्या एक तर मागील दोन टर्म पासून खटत प्रवास आपला पाहिलेला आहे आणि आमदार झाल्यानंतर आमदाराची प्रतिमा मलीन करण्याचा हा कोणाचा दावा असू शकतो होऊ शकेल राज मी सांगितलं ना की जेव्हा चोप्रा आता कंप्लेंट केल्यानंतर रिसर जे कोण आहे आरोपी त्यांच्या मागे अटक होईल त्यांच्या तपासून निष्पन्न होईल मला माझ्या मागे कोण लागले कारण ते मी कसं काय बोलू शकत नाही ना तपास चालू आहे पोलिसवरती पूर्ण विश्वास आहे आणि ते गांभीर्याने घेऊन तपास करून त्यांच्यामध्ये इशकोन होईल दोन तीन दिवसात सर्वच क्लिअर होईल त्यानंतर आपल्याला कळेल की आपल्याला मागे काय बाबा काय आणि आता काय राजकारणं म्हणजे म्हटलं तर राजकारणात या गोष्टी कोणी नाही कोणी विरोधक असे करत असतात आता सगळ्या निवडणुका आहेत आम्ही निवडणुकीच्या ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल किंवा पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये पंच आम्ही खांभीर्य आम्ही त्याच्याकडे लक्ष आहे आम्हाला अशा फालतू गोष्टी लक्षच नाही आहे खरं हे वारंवार घडीघडी प्रत्येक वेळा मोबाईल चेंज करून करून असे पाठवत होते माझा जो होता मी त्यांना समोरच्या वॉर्निंग पण दिली की मला पोलीस कंप्लेंट केला गेले सर्व बंद करा नवीन नवीन नंबर दिल्यामुळे मला माझा राहायला सर मी काल रिस्टर पोलीस कंप्लीट के केली आणि पोलीस वरती पूर्ण विश्वास आहे योग्य तपास सुरू आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्या आरोपीला अटक करू सर पैशाची देखील मागणी केली होती असं मला सांगताय की मध्ये वेळ होता दरम्यान वेळ होता दहा पंधरा दिवस आहे पंधरा वीस दिवस दिवस हे पंधरा एक महिना एक महिना सातत्याने चालू मी वेगवेगळ्या नंबरने येत होता आणि मला आमच्याकडे खरंच मी शुक्रवार शनिवार रविवार सोमवार चार मतदार मतदारसंघात असतो मंगळवार बुधवार विधानसभेमध्ये कॅबिनेट असले मंत्री मोदी भेटतात विकासाची कामं असतात जनतेची कामं असतात गुरुजाचं ठाणे ऑफिसला असतो म्हणून काल मी परवा रात्री मी बोलून सर्व रिस्टर कंप्लीट केली सर देखील मागणी केली होती काय नेमकं होतं काय आणि मी काय सर्व जे काय होतं मी पोलिसांना सर्व डिपार्टमेंटला दिलेलं आहे तिने अकाउंट नंबर दिला पोलिसांनी मी सर्व दिलेलं आहे त्याच्यामध्ये दिले आणि सर्व आणि सगळं डिलीट करून पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला आणि तिने जे काय असले सविस्तर भेटू शकतील थँक्यू oh, राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा